भीष्म पितामहांनी कोणते चार पाप केले होते ज्यामुळे त्यांना मिळाली बाणांची शय्या? काही विद्वान म्हणतात की देवव्रत म्हणजेच भीष्म पितामह. भीष्म पितामहांनी अंबा, अंबिका आणि अंबालिका यांच्या भावना तोडून जे कार्य केले होते ते अमानवीय होते. भीष्म पितामहांनी असे बरेच अपराध केले जे धर्माच्या दृष्टीने बरोबर नव्हते. त्यामुळे असे म्हटले जाते की ते अधर्माबरोबर असल्यामुळे त्यांचे चरित्र आदर्श होऊ शकत नाही. भीष्म पितामह मागच्या जन्मामध्ये एक वसू होते आणि एका शापामुळे त्यांना या जन्मी मनुष्य जन्म घेऊन कष्ट झेलावे लागले होते. 8 वसू भावंडांमध्ये एका द्यू नावाच्या वसूने एकदा वशिष्ठ ऋषींच्या कामधेनूचे हरण केले. त्यामुळे क्रोधित होऊन ऋषींनी द्यूला म्हटले, असे काम तर मनुष्य करतात, त्यामुळे तुम्ही आठही वसू मनुष्य व्हा. हे ऐकून वसूंनी घाबरून वशिष्ठ ऋषींना शापमुक्त करण्यासाठी प्रार्थना केली. तेव्हा ऋषी म्हणाले, दुसरे वसू तर वर्षाचा शेवट होण्यापूर्वी या शापातून मुक्त होतील, पण या द्यूला त्याच्या कर्माचे फळ भोगण्यासाठी एक जन्म मनुष्य बनून त्रास भोगावा लागेल. हाच द्यू नंतर गंगेच्या पोटी देवव्रताच्या रूपामध्ये जन्म घेईल. हाच देवव्रत पुढे जाऊन भीष्म पितामहांच्या रूपामध्ये ओळखला जाईल. एकदा भीष्म पितामहांचे वडील शांतनू सत्यवतीचे रूप आणि सौंदर्याने मुग्ध होऊन तिच्यावर प्रेम करू लागले आणि ते तिच्याबरोबर विवाह करू इच्छित होते. पण सत्यवतीने त्यांच्यासमोर एक अशी अट ठेवली जी ते पूर्ण करू शकत नव्हते. त्यामुळे ते नेहमी उदास आणि दुःखी राहत असत. जेव्हा भीष्म पितामहांना या गोष्टीचे कारण समजले तेव्हा त्यांनी सत्यवतीची अट मान्य करून त्यांचे वडील शांतनूचा विवाह सत्यवतीबरोबर करून दिला. सत्यवतीमुळेच भीष्मांना आजीवन ब्रह्मचारी राहण्याची शपथ घ्यावी लागली होती. शपथ घेतल्यानंतर त्यांनी हस्तिनापूरच्या गादीवर कुरुवंशांचे शासन अबाधित ठेवण्यासाठी खूप पाप केले होते.
एक, जेव्हा कौरवांची सेना जिंकत होती तेव्हा भीष्मांनी ऐनवेळी पांडवांना त्यांच्या मृत्यूचे रहस्य सांगून कौरवांबरोबर धोका केला होता. दुसरे पाप, गांधारी आणि तिचे वडील सुबल यांच्या इच्छेविरुद्ध भीष्मांनी धृतराष्ट्राचा विवाह गांधारीबरोबर करून दिला होता. असं मानलं जातं की त्यामुळे गांधारीने सुद्धा तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधली होती. शेवटी गांधारीला दावाग्नीमध्ये जळून स्वतःच्या प्राणांचा अंत करावा लागला होता. तिसरे पाप, भरलेल्या सभेमध्ये जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते तेव्हा भीष्म पितामह गप्प बसले होते. भीष्मांनी दुर्योधन आणि शकुनीचा अनैतिक आणि कपटी खेळ तसाच चालू दिला होता. शरशय्येवर जेव्हा भीष्म पितामह मृत्यूचा सामना करत होते तेव्हा त्यांनी द्रौपदीची क्षमा देखील मागितली होती. 4, सत्यवतीच्या सांगण्यावरूनच भीष्मांनी काशी नरेशांच्या 3 मुली अंबा, अंबालिका आणि अंबिका यांचे अपहरण केले होते. नंतर अंबेला सोडून सत्यवतीचा मुलगा विचित्रवीर्याबरोबर अंबालिका आणि अंबिकेचा विवाह त्यांनी करून दिला होता. भीष्मांनी शरशय्येवर झोपलेले असताना भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे मधुसूदन, हे माझ्या कोणत्या कर्माचे फळ आहे की मला बाणांची शय्या मिळाली? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पितामह, तुम्ही तुमच्या आधीच्या 101 जन्मांमध्ये एक राजकुमार होते. तेव्हा तुम्ही एक दिवस शिकार करण्यासाठी निघाले. एक दिवस एक साप एका झाडावरून खाली पडून तुमच्या घोड्याच्या पुढे बसला. तुम्ही त्याला बाणाने उचलून पाठीमागे फेकून दिलं होतं. तेव्हा तो बोराच्या झाडावर जाऊन पडला आणि बोराच्या झाडांचे काटे त्याच्या पाठीला टोचले. तो जेवढा त्या काट्यांमधून निघण्याचा प्रयत्न करत होता तेवढेच काटे त्याच्या पाठीला टोचत होते. याप्रमाणे तो 18 दिवसांपर्यंत जिवंत राहिला आणि देवाजवळ हीच प्रार्थना करत राहिला की ज्याप्रमाणे तडपून तडपून मला मृत्यू येत आहे त्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा तडफून तडफून मृत्यू पावताल. भीष्मांनी पुढच्या आणि आधीच्या जन्मामध्ये इतकी पापं करून सुद्धा भीष्म पितामहांना कोणत्याही प्रकारचा खलनायक मानलं जाऊ शकत नाही, कारण भीष्मांनी जे केलं ते हस्तिनापूरच्या सिंहासनाचे रक्षण आणि कुरुवंशाला वाचवण्यासाठी केले होते. मला आशा आहे तुम्हाला अशा प्रकारच्या आणखी कोणत्या कथा ऐकायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.